तर मग नमस्कार मित्रांनो, आपली जी मेस आहे ती मेस एकदम मस्त प्रकारे चालू आहे आणि आमच्या मम्मीची जी मेहनत आहे ती मेहनत भरपूर आहे आणि त्या मेहनतीचं फळ आज मम्मीला भेटायला लागलं आहे. भरपूर डबे झाले आहेत आणि ही जी मेस आहे आपली ही नेकनूर परिसरातच आहे. लई लांब लांबचे फोनसुद्धा करू नका, कारण बाहेर आम्हाला असं जाता येत नाही. ही कोणती भाजी आहे मम्मी?
ते पालक आहे.
पालक.
हा.
वा.
पालक.
इकडं आणि हे सगळं चुलीवरचं जेवण आहे.
वरण आहे, भात आहे. पण ते आता तू आलास कशासाठी?
आला आला घेऊन आला.
काय कशाला काय करायचं?
हा.
काय म्हणतोय काय तुम्हाला लई लाडी गुडी लावायला लागलाय
काय करायचं?
काय नाही, मला
मगापासून.
पैसे दे पैसे.
तुमचा जे व्यवसाय आहे त्या व्यवसायाला माझ्या भरपूर शुभेच्छा.
हा, शुभेच्छा असू दे, पण तू काय कर, पैसे दे आधी, फुकट खाऊ नको. त्यापैकी 10,000 रुपये ॲडव्हान्स दिले ते एकदा त्या पवन चक्कीवाल्यांनी 10,000 ॲडव्हान्स दिले.
हा, ह्या की असे पैसे द्यावे लागते तर हे.
मोजून दे पैसे. पैसे दे, फुकट खाऊ नको. आम्ही काय, आमचं काय घरचं नाही आहे.
तू बाबा आम्हाला घालशील खांद्यात.
नाही, म्हणजे पैसे देता ना मी.
हां, दे ना मग पैसे.
अर मी कोणाचा पैसा रुपया ठेवला आहे?
हे बघा, आम्हाला हे आणायचंय.
तुला पद्धती नाही,
मी कोणाचा रुपया बुडीला आसपास तर.
हा, ओके, 10,000 रुपये तर आम्हाला लागतात पैसे.
पैसे दे. ते डब्याचे पैसे तुला मोजून घे, 10,000 रुपये. हो,
आम्हाला काय लोकांसारखं आम्हाला हे नाही, आमचं घरचं नाही, आम्हाला सगळं एकच आहे.
बघ ते डबे डबे पैसे देत नाही ते.
बरं, माझ्याकडून सहकार्य म्हणून मी तुम्हाला कढीपत्ता आणून देतो.
नाही नाही बाबा, सहकार्य नाही, फकार्य नाही, काय नाही,
काय काय
कढीपत्ता.
तसलं काय नाही.
कढीपत्ता, कढीपत्ता नको आम्हाला, फुकट आहे. आमच्या दुकानात सगळं भाजीपाला आहे.
का तुला कढीपत्ता आणून देतो, तुला कुबू आणून देतो.
कढीपत्ता न तुझा काय नका.
माझ्या मित्राकडे आहे कुबू.
काय नको आणू, आमच्याकडे सगळं आहे.
बरं नाही ना, तुला काय आणायचं?
हम्म.
एक तांदळाचं पोतं आणि गव्हाचं पोतं आणि ज्वारीचं पोतं आणून टाक.
हां, मग काय आणू?
मग काय आणू नको तू. तीन पोते कट्टे आणून टाक आणि तू 12 महिने जेवून जा
हम्म.
आणि तुझ्या फॉलोअर्सला आज काय काय सांग की मेस ही नेकनूरच्या नेकनूरमध्येच आहे म्हणून.
माझ्यापाशी.
नेकनूरच्या बाहेरच्या लोकांना फोन नका लावू म्हणून सांग आणि नंबर दे माझ्यावाला.
बरं बरं, ओके.
नंबर सांग तुझ्या.
मग मला डबा दे ना खायला.
डबा बरं बरं जाऊन दे, आजच्या दिवस दे त्याला, आजच्या दिवस दे त्याला.
मग तेवढं सांगितलं तुला. बरं आता जा खाऊन.
आता हा पुन्हा त्याला खाऊ नको.
हो.
हो,
काय आहे खायला?
आता जा खाऊन. हे काय वरण आहे, भात आहे, खेकडे, गाजर.
काय खायचं का तुला? काय आणि काय रे, डबा आणायला आलतो, बोल ना.
मला वरण भात आणि मग 8 चपात्या दे.
आठ बास का?
हां.
आठ पुरत्याल का?
बस झालं, जाऊ दे. लय बी तरी लय लय बी नाही खावा माणसाने.
अरे दोन ने ना अजून. हे ओके, बटाटा हे नाही का बटाटा?
हो बाबा हो.
हं?
बटाटा तर टाईट आहे.
हां, मग बटाटा नेईन, 10 चपात्या नेईन, दोन नाही पुरायच्या.
200-400 रुपये दे बा त्याचे.
खात घेतले.
तुला वापस देऊ ना.
ए बाबा नको आहे.
आज कुणाला सांगत नाही मी.
नाही बाबा नको कोण मला ती म्हणे बाई तू घरात या एका कोण आणतीस आणि एकाला देतीस.
अगं तू हिशोबात तू हिशोबात गोळ घाल ना म्हणा.
तसला माझ्या पैसे ताबरापणा नाही जमायचा. मला हिशोबात गोळ घाला येत नाही, मी तसली कुठे आवलात नाही माझी.
तू फक्त एवढंच म्हणायचं, काय माहिती रे कुठं गेले.
नाही नाही नाही, 200-400 रुपयाचा एकदम गपला म्हणलं की हानी ना बुटानी मला.
नाही.
हं? नाही नाही, मी नाही देत बा तुला, रुपया देत नाही मी.
अगं दे ना, मला गरज आहे जरा.
नाही, तुला गरज असते ना तर तुझं तिकडं कोणाकोण मी माग, पण मी तुला पैसे देत नाही. नाही देत, देऊ शकत नाही मी.
जाऊ का मग?
आता एक सोडून तू 10 म्हणतो, 12 आठ म्हणतोस ना चपात्या, मी तुला 10 चपात्या देते, पण तुला मी 15 देते बस.
बरं दे, जाऊ दे, 15 चपाती दे.
हो का, आता थोडं पीठ राहिले ते तिंबी ते आणि करून देते तुला मी.
एकदा डबा घेतो मी.
हां, पण हे पैशाचा काही माझ्याकडे व्यवहार नाही तसला.
बरं बरं बरं.
डुप्लिकेट व्यवहार आहे हे. मग एका कोण घ्यायचं आणि एकाला द्यायचं म्हणल्यावर.
चांगलं नाही ना हे?
जाऊ का मग?
हो, जा.
डबा झाला तर फोन कर.
हो, लगेच फोन करते तुला. भात वरण आहे, पालकाची भाजी आहे, बटाटा आहे.
ठीक आहे.
फक्त चपात्या नाही, चपात्या झाल्या का?
चला, कोणाला जर मेस लावायची असेल तर आमच्या मम्मीचा नंबर आहे 9022533353. या क्रमांकावर संपर्क साधा आणि तुमचा मेस लावा आजच्या फक्त नेकनूर परिसरात बरं का, लय लांब नाही. चला, धन्यवाद.